रामराम मंडळी, आम्ही चाललो चंडिका देवीचं दर्शन घ्यायला. आता आम्ही पोचले दापोलीत पेट्रोल टाकायला. आता आम्ही चाललो आमच्या रूटला. चला जाऊया.
तेरे पास हर पल रहूं.
आमच्या मॅडमला ताण लागले म्हणून पाणी प्यायला थांबले मध्ये.
बिहार में है कोई राज तेरा.
फायनली गेटजवळ आम्ही पोचलो आहोत मंदिराच्या. ऊन भरपूर लागतंय म्हणून पाणी प्यायला थांबलोय मध्ये. चला, आपण आता मंदिराकडे जायला निघूया. हा समोर दिसतोय तो मंदिराचा गेट आहे मंदिरात जायसाठी. तर आता आपण इथून चपला काढून आतमध्ये जाऊया दर्शन घ्यायला मंदिरात. देवीला ओटी घेतली आम्ही. चला, मंदिरात जाऊया. मंदिरात खूप कालोख आहे. आजूबाजूला दिवे लावलेले आहेत. देवी तर तुम्हाला दिसलेली आहे. अलाउड नाही आहे मोबाईल, तरी पण व्हिडिओ काढले मी. हे मंदिरातून बाहेर आल्यावर मंदिराच्या समोरच हे शिवलिंग आहेत. खूप शिवलिंग आहेत. आमच्या मॅडम काहीतरी खात आहे, पण मला नाव नाही माहीत आहे, पण हे खातेवेळी चांगलं लागलं.
तेरा मेरे.
फायनली आम्ही दर्शन करून फालुदा खायला बसलो. आमच्या मॅडमला काय फालुदा आवडत नाही म्हणून तिने कोकम सरबत घेतलं. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगला. Bye bye.